दाभा गावात बांधकाम कामगारांचा संताप, किचन सेट वाटपासाठी नागरिकांची प्रचंड धावपळ. आज चार सप्टेंबर गुरुवार रोजी रात्री आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार Nandgaon Khandeshwar येथे बांधकाम कामगारांसाठी शासनाच्या योजनेअंतर्गत किचन सेट वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. मात्र संपूर्ण जिल्ह्यातील लाभार्थ्यांना केवळ दाभा गावातच बोलवण्यात आल्याने गोंधळाचे व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीपासूनच नागरिक रांगेत उभे राहिले असून पहाटेपर्यंत तीन ते चार किलोमीटर लांब रांग लागली होती. चार ते पाच हजाराहून अधिक बांधकाम कामगार आणि त्यांचे कुटुंबीय लाभ घेण्यासाठी उपस्थित आहे. परंतु वाटपाचे योग्य नियोजन नसल्याने हजारो बांधकाम कामगारांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. रांगेत गर्भवती महिला, लहान मुले, वयोवृद्ध नागरिक देखील दिसत असून त्यांना अन्न, पाणी, निवारा यांना प्रचंड त्रास होत आहे. काहींनी पहाटेपासून उभे असून सुद्धा नंबर न लागल्याने रोष व्यक्त केला. बांधकाम कामगारांसाठी किचन सेट वाटप तालुकावार व्हावे, प्रत्येक तालुक्यात वेगळे केंद्र ठेवले पाहिजे. संपूर्ण जिल्ह्याला एका गावात खेचणे हा अन्याय आहे. दरम्यान परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता लक्षात घेता प्रशासनाचा मोठा ताफा घटनास्थळी दाखल झाला आहे. पोलीस बंदोबस्त तैनात करून गर्दीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे.
बांधकाम कामगार विभागाच्या मार्फत काही लोकांना आज चार तारीख दिलेली होती अ, भांडे वाटपासाठी. इथं पण आल्यावर बाया कोणी बाई सकाळी तीन वाजेपासून, कोणी सकाळी पाच सहा पासून इथं उभी आहे. बारा बारा पंधरा पंधरा तास इथं आज इथं झालेले आहे. उपाशी पोटी बाया उभ्या आहे. अनेक बाया इथं चक्कर येऊन पळू राहिले. पण आतापर्यंत हिनं यांनी पेटी जे भांडे वाटप होता ते आतापर्यंतही सुरू केलेला नाही आहे. यांनी एका ठिकाणी सहा हजार लोक बोलवले आहे और सकाळपासून आता फक्त साठ ते सत्तर लोकांना पेटी वाटप केलेली आहे. यांचं नियोजन शून्य आहे. एकीकडे महाराष्ट्र शासन म्हणते हे आमच्या लाडली बहिणी आहे, पण याच लाडली बहिणी सकाळीपासून अ, भर पावसाळ्यात किचडमध्ये बारा बारा तासपासून उभे आहे. हे काय आहे? हे सरकारचा चाललेला काय आहे? एकीकडे लाडली बहीण म्हणायचा, दुसरीकडे असा त्रास द्यायचा, हे योग्य नाही. इथूनच जवळ आमच्या मान्य आम्ही इथं फोन लावून लावून त्यांना थकलो आहे. आतापर्यंत त्यांनी फोन उचललेला नाही. एकीकडे एकीकडे ते म्हणतात की आम्ही अ, सर्वसामान्य जनतेसाठी लढतो, त्यांच्या कामासाठी लढतो. तेव्हा दोन तासापासून त्यांना आम्ही फोन लावून राहिलो, त्यांनी आतापर्यंत काही आम्हाला रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. आता रात्र झालेली आहे. इथं पहा तुम्ही, पूर्ण जंगल आहे, अंधार पूर्ण आहे. इथं सु- हजार अ, हजारपेक्षा जास्त महिला आता सध्या इथं उपस्थित आहे. तरी पण आता कधी रात्री पाणी पडू शकते, अंधार आहे. महिलाच्या महिलांना पाणी प्यायची सोय नाही. आता त्यांना त्यांचा सर्वात मेन म्हणजे रात्र झालेली आहे. इथं त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा इथं निर्माण झालेला आहे. एकीकडे शासन म्हणतात आम्ही महिलांना सुरक्षा देऊ, हे त्यांची कोणती सुरक्षा आहे? इथं महिलांना प्रोटेक्ट करायसाठी कोणताही पोलीस अधिकारी, महिला पोलीस बाहेर कोणीच नाही आहे. जर का इथं काही अनहोनी घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार?
शासन रा- याले काही अ, झा- झाला तर या गोष्टी.
माझं नाव सरोजिना गोपाल वाकडे, राहणार कवटाकडू, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. कामगार ऑफिसमध्ये चार तारीख दिली तरी येईन आमची सोय नाही केली. आम्हाला आम्ही दोन वाजतापासून इथं हजर आहे, तरी आम्हाला खाण्यापिण्याकरता पाण्या पाणी पिण्याकरता काही व्यवस्था नाही. आणि आता रात्रीचे दहा वाजले तरी आता परत जायला सांगतात. आम्ही कशाने जावे? आणि काही बाया चक्कर येऊन पडलेल्या आहे, काही थांबलेल्या आहे. ही आमची काळजी घेत नाही. आ- त्यांना जर आम्हाला भांडे द्यायचे नव्हते तर आम्हाला बोलावलं कशाला इथे? चार तारीख सर्व अमरावती जिल्ह्याला दिली. अमरावती जिल्हा लहान आहे का?
आम्ही भांडे घेतल्याशिवाय जातच नाही म्हणा.
आम्ही इथून जाणार नाही.
भांडे घेतल्याशिवाय. चक्कर येऊन पडल्या इथं सहा सकाळी सहा वाजतापासून. काही काही लोक रात्री बारा पासून आलेले आहे आणि हे लोकांनी काहीच व्यवस्था नाही आहे त्या लोकांची. त्याच्यात अजून आम्हाला म्हणते घरी वापस जा. हा, आणि तारीख आम्हाला देऊन दिली ना.
तारखा देऊन दिल्या.
आम्ही म्हणजे कटल्याचं पाचशे सहाशे हजार रुपये भाडं, हा, आमचे पैसे सगळे गेले एवढे आणि आता आम्ही घरी वापस कसं जा?
नाही, लेडीज कुठून जाईल?
तारीखच काय आम्हाला तारीखच कुठे द्यायला
सकाळपासून सहा वाजता. मी लता शेरोडे बोलून राहिली गणोजा देवीवरून. मी सकाळी सहा वाजतापासून इथं आली. इथं काही सोय नाही, इथं झिन शून्य हे आहे. पण हे गारा, हे माती, आम्ही सहा वाजतापासून पूर्ण पयात हे उभं राहिलो. एवढी पब्लिक आहे, इथं काहीच नाही.
पाणी नाही प्याले.
आम्हाला सकाळपासून पाणी प्यायला नाही ना जेवायला नाही, काही नाही. चार पाच बाया बिमार पडल्या, चक्कर येऊन. इथं काहीच सोय नाही आहे. आणि अंदर लोक गेले, सगळे माणसं गेटवरून वरून गेले आणि लेडीज सगळं बाहेर आहे. इथं काही सोय नाही, अंधार आहे.
माणसं माणसाची सोय नाही, बायाची सोय नाही. साऱ्या घरात सारा आहे टोंगळ्या.
आता कुठं गेलं सरकार? मतदान असलं तर आमच्या घरी येतात,
भांड्याची
हनुमान चालीसा म्हणतात, तिथं जाऊन मुंबईला. आता इथं कुठं आहे?
भा- भांड्याची तारीख आमची आजचीच आहे. तीन बाया चक्कर येऊन पडल्या.
आमची तारीख आजची भांड्याची होती ना, मग आजची तारीख गेल्यावर आम्हाला उद्या भेटत नाही ना तारीख.
तीन बाया चक्कर येऊन पडल्या इथं सहा.